Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संत नगरी असलेल्या शेगावी श्री संत गजानन महाराज यांनी ऋषी पंचमीच्या दिवशी संजीवनी समाधी घेतली, त्याबद्दल विशेष माहिती ऐकूया.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात येतो. यासाठी शनिवारपासून राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावात केलेली पाहायला मिळते. राज्यभरातून तीनशे सत्तर दिंड्या शेगावात दाखल झाल्या. दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा संपन्न. महाराजांची पालखी महाराजांची पालखीतून नगर परिक्रमाही होणार आहे.
ह्या वर्षीची Rushi Panchami एक विशेष पर्व घेऊन आली, ते म्हणजे जेव्हा गजानन महाराजांनी संजीवनी समाधी घेतली होती तेव्हा ऋषीपंचमीला आठ सप्टेंबर एकोणीसशे दहामध्ये ही संजीवनी समाधी घेतली. त्या ऋषीपंचमीची तारीख आठ सप्टेंबर होती आणि ह्या वर्षीही जेव्हा Rushi Panchami आली ती तारीखही आठ सप्टेंबर. हा विलक्षण योगायोग आपल्याला बघायला भेटतो. खूप वर्षांनी हा योगायोग आला की दोन्ही तारखा सेम आल्यात, आठ सप्टेंबर, आणि तिथीही सारखीच आली. संत गजानन महाराज म्हणतात की मी समाधी घेतली तरी मी कुठेही गेलो नाही, माझा वास येथेच आहे. तेव्हा तुम्ही तुमचा भक्तीचा वास सदैव ठेवा, मी सदैव तुमच्या मदतीला येत राहील. त्यामुळे सर्व भक्तांना विनंती आहे की वर्षातून एकदा शेगावला येऊन संत गजानन महाराजांचं दर्शन घ्या, त्यांची भक्ती करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवा. आज संत गजानन महाराजांची एकशे चौदावी पुण्यतिथी आहे. त्यांचं दर्शन घेऊन खूप समाधान वाटले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अवश्य पहा. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.